राजर्षी शाहू महाराजांनी उभारलेल्या खासबाग मैदानाची दुरावस्था झाली आहे. याला महापालिकेचा इस्टेट विभाग सर्वस्वी जबाबदार आहे. येत्या आठ दिवसात मैदान सुस्थितीत आणलं नाही तर महापालिकेच्या इस्टेट विभागाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कोल्हापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या वतीनं देण्यात आला. शेकडो मल्लांच्या दृष्टीनं पवित्र स्थान असलेल्या Kolhapur च्या खासबाग कुस्ती मैदानाची दुर्दशा काही संपत नाही. त्यामुळे कुस्तीगीरांमधून संताप व्यक्त होतोय. राजर्षी शाहू महाराजांनी रोमच्या धर्तीवर Kolhapur आत कुस्ती मैदानाची उभारणी केली. कुस्ती खेळाला राजश्रय दिला आणि राष्ट्र आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पैलवान घडवले. त्याच मैदानाचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न महापालिकेकडून होतोय का, असा सवाल कोल्हापूर जिल्हा कुस्ती मल्लविद्या महासंघाच्या वतीनं उपस्थित करण्यात आलाय. सध्या खासबागच्या आखाड्यात गवत वाढले, माती खराब झाली आहे. मैदानात सर्वत्र गवत आणि कचऱ्याचा ढीग साचलाय. दोन वर्षापूर्वी मैदानाची भिंत पडली आणि तिच्या डागडुजीकडे दुर्लक्ष झालंय. एकूणच इथल्या परिस्थितीमुळे पैलवानांना सराव करणंही अशक्य झालंय. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या मैदानाकडे महापालिका प्रशासन जाणून बुजून कानाडोळा करतेय का, असा संतप्त सवाल आज मल्लांनी उपस्थित केला.
Kolhapur ची अस्मिता मानली जाणारी कुस्ती ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी त्याला राजाश्रय दिला आणि आज Kolhapur शहराला रोमच्या धर्तीवर हे एवढं देखणं मैदान शाहू महाराजांनी आपल्याला बांधून दिलं. ह्या मैदानाची आपण देखभाल सुद्धा करू शकत नाही. एवढी मोठी खंत अशी वाटते की आज त्या आखाड्यात गुडघा गुडघाभर ते तण उगवलेलं आहे की ज्या शाहू महाराजांनी एवढी आपल्याला देण दिली, नुसते शाहू महाराज आपण विचारातनं सांगतोय, आज त्यांनी दिलेल्या आपल्याला वास्तू आपण जतन करू, कोल्हापूरकर म्हणून आपण जतन करणार आहे की नाही, हा एक मोठा गांभीर्यानं प्रश्न आज इथं.
मुख्य आखाडा यात लाल माती दिसत नाही, गवत पूर्ण उगवलेलं आहे. सगळ्याची स्वच्छता करावी म्हणून आम्ही इस्टेट ऑफिसर यांना, आयुक्तांना पण पत्र देणार आहे, इथं मॅनेजरना पण पत्र दिलेलं आहे. आमची एवढीच एक अपेक्षा आहे की हे जी भिंत पाडलेली आहे आणि ह्या ज्या पूर्ण Kolhapur च्या वैभवचं शाहू महाराजांनी जे आपल्याला वैभव दिलेलं आहे ते टिकवण्यासाठी इथं एखादा कामगार नेमावा व इथं आज आपण आलो तर पैलवान जर आलं तालमीतले शाहू आखाडा, गंगावेस तालीम, मोतीबाग सगळ्या तालमीतले जर पैलवान आज पैलवान म्हणून मला असं वाटतंय की आज खासबाग मैदानची लाल माती तरी उघडी दिसली पाहिजे. ते काय होत नाही. आज वस्ताद आहेत आमच्यावर सगळे, सगळ्यांची आमची अपेक्षा आहे की हे जी डागडुजी आणि स्वच्छता निघा पाहिजे आणि आखाडा लाल लाल माती दिसली पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे.
हे मैदान स्वच्छ ठेवावं अशी अपेक्षा मल्लविद्या महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. येत्या आठ दिवसात या मैदानाची डागडुजी करावी, अन्यथा महापालिकेच्या इस्टेट विभागाविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. यावेळी वस्ताद बाबाराजे mahadik, दिलीप माणगावे यांच्यासह कुस्तीप्रेमी उपस्थित होते.